शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर इथं सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सद्गुरू प्रतिष्ठान शहापूर यांच्या वतीनं गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या, खाऊ आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. श्री सद्गुरू प्रतिष्ठान हे नेहमी सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यात नेहमी अग्रेसर असतं. पूरग्रस्त लोकांना मदत असो, नदीपाठ स्वच्छता अभियान असो, पाणपोई, रक्तदान शिबिर, गरजूंना मदत, सामाजिक प्रबोधन, ज्ञानेश्वरी पारायण, वृक्षारोपण या सामाजिक कार्यात श्री सद्गुरू प्रतिष्ठान नेहमी हिरिरीनं सहभागी होत असतं. यंदा 200 गरजू विद्यार्थ्यांना वह्या, खाऊ आणि शैक्षणिक साहित्य श्री सद्गुरू प्रतिष्ठानचे संस्थापक श्री विजय विलास पलमारे यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आलं. या सामाजिक कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून श्री गजानन महाराज गुरुजी, माजी नगरसेवक श्री धोंडीलाल शिरगावे, श्री विष्णुपंत नेतले महाराज, माजी नगरसेवक श्री दादासू भाटले, सौ लक्ष्मी उदयसिंह पाटील वहिनी, मारुती कुरिअरचे मालक श्री विठ्ठलभाई जमरिया आणि श्री गोविंद रिपीट आणि श्री गोविंद टेळंगे उपस्थित राहिले आणि यांनीही विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलं. मंडळाचे आधारस्तंभ श्री विलास बसप्पा पलमारे, महिला मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती अनिता मोहिते, चैत्रा हडलगी, पूजा जासूद, मंगल निपाणे, कलावती मिरजे, शकुंतला काळगी, वनिता धनवडे, अंबिका पलमारे, श्री ज्ञानेश्वरी पारायणचे अध्यक्ष संजय महाजन, श्री सद्गुरू प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेश मिरजे, सुमित भादुले, पंकज दाधीच, सोमनाथ निपाणे, अमित गाडे, मंथन काळगी, शरण येरपल्ली, आदर्श शिंदे यांच्या हस्तेही शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला छाया फराकटे, सुनगार मावशी, मोहन पलमारे, शेखर विजापुरे, संदीप पाटील, समर्थ निपाणे, राजू कुंदाराम आणि श्री सद्गुरू प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, हितचिंतक, भागातले नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.